मेथी म्हणजे फेन्युग्रिकचे बाजारभाव नुकतेच वाढले आहेत, हे तुमच्या प्रश्नावरून स्पष्ट दिसतंय. आज बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये मेथीच्या दरात चढ उतार दिसत आहे. विशेषतः हिरवी मेथी म्हणजे मेथी भाजी किंवा पाने आणि मेथी दाणे, मेथी सीड्स किंवा दाना या दोन्ही प्रकारांमध्ये भावात तेजी आली आहे. लातूरसारख्या मराठवाड्यातील प्रमुख बाजारपेठेत शेतकऱ्यांना हे बदल जाणवत असतील, कारण हिवाळ्यातील हंगामात मेथीची मागणी खूप वाढते आणि आवक काही प्रमाणात कमी राहिल्याने भाव वर गेले आहेत. सध्याचे ताजे मेथीचे बाजारभाव दहा ते बारा जानेवारी दोन हजार सव्वीस. महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमधील ताज्या माहितीनुसार हिरवी मेथी म्हणजे मेथी लीव्स किंवा भाजी, कोल्हापूर कमीत कमी एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दोन हजार रुपये, आवक कमी असल्याने उच्च दर. छत्रपती संभाजीनगर अडीचशे रुपये ते तीनशे पन्नास रुपये प्रति नग किंवा छोट्या गठ्ठ्यात सरासरी तीनशे रुपये, काही ठिकाणी दोनशे ते चारशे रुपये प्रति नग. धाराशिव म्हणजे उस्मानाबाद दोनशे रुपये ते चारशे रुपये प्रति नग, सरासरी तीनशे रुपये. पुणे खडकी किंवा इतर भाग काही बाजारात फक्त दोन ते पाच रुपये किलो म्हणजे दोनशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर इतर ठिकाणी वीस ते पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत. मुंबई सरासरी एक हजार दोनशे सोळा रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी चारशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील एकंदर सरासरी चार हजार सातशे अठ्ठ्याहत्तर ते आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, काही बाजारात दोन हजार पाचशे रुपयेपर्यंत उच्च दर. राज्यातील कमीत कमी दोन रुपये प्रति क्विंटल, काही कमी आवक असलेल्या बाजारात जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मेथी दाणे म्हणजे मेथी सीड्स किंवा दाणा महाराष्ट्रातील सरासरी दोन हजार सातशे रुपये ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल, काही बाजारात दोन हजार सातशे रुपये ते सात हजार शंभर रुपयेपर्यंत चढ उतार. नाशिक म्हणजे लासलगाव दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, कमी दराची उदाहरणे. देशभरातील सरासरी चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास, काही ठिकाणी चाळीस रुपये प्रति किलो म्हणजे चार हजार रुपये प्रति क्विंटल. लातूरमध्ये थेट मेथी दाण्याचे अपडेट उपलब्ध नसले तरी मराठवाड्यातील इतर बाजार म्हणजे धाराशिव, छत्रपती संभाजीनगरप्रमाणे तीन हजार रुपये ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल असण्याची शक्यता आहे. लातूर एपीएमसी मुख्यतः सोयाबीन, तूर इत्यादींवर केंद्रित असल्याने मेथीची आवक कमी असते, पण चांगल्या दर्जाच्या दाण्यांना चांगले भाव मिळू शकतात. हे दर रोज बदलतात, त्यामुळे स्थानिक एपीएमसी. मेथीचे भाव का वाढले? विस्तृत कारणे.
मेथीचे भाव वाढण्यामागे अनेक कारणे आहेत, विशेषतः हिवाळ्यातील हंगाम आणि बाजारातील परिस्थितीमुळे. हंगामातील बदल आणि कमी आवक. जानेवारी हा हिवाळ्यातील प्रमुख भाजीपाला हंगाम असून थंडीमुळे मेथीची पाने चांगली वाढतात. पण काही भागात अनियमित पाऊस, तापमानातील बदल किंवा दुष्काळामुळे उत्पादनावर परिणाम होतो. उदाहरणार्थ, कोल्हापूरमध्ये कमी आवक नोंदवली गेली, ज्यामुळे भाव आपोआप वाढले. कमी पुरवठा आणि मागणी जास्त असल्याने किंमत चढी राहते. मागणीची प्रचंड वाढ. हिवाळ्यात मेथीची मागणी खूपच वाढते. लोक मेथी पराठा, भाजी, थंडीत मेथीचे लाडू, मेथीच्या भाज्या इत्यादी बनवतात. आरोग्यासाठी म्हणजे साखर नियंत्रण, पचनसंस्था सुधारणे, लोहाची कमतरता दूर करणे इत्यादींसाठी.